नमस्कार, मी सुहास. प्राईम टाईम Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर Maharashtraमध्ये सगळीकडे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, सगळं उत्साहाचं वातावरण आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय की आंतरवाली सराटीतनं मराठा आरक्षणाचे योद्धा मनोज जरांगे पाटील हे आंदोलकांच्या समवेत मुंबईकडे रवाना झालेले आहेत. जवळपास निम्म अंतर त्यांनी पार केलेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये येऊन काल रात्री त्यांचा मुक्काम झालेला आहे आणि आज पुन्हा एकदा ते मुंबईच्या दिशेनं निघतील. आज रात्रीतनं, मध्यरात्रीतनं मनोज जरांगे आणि आंदोलक हे मुंबईमध्ये धडकतील, अशी सगळी आत्ताची स्थिती आहे. आता मनोज जरांगे हे मुंबईमध्ये येणार, मराठा आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे या मागणीसाठी ते मुंबईमध्ये येत आहेत. याचं सुतोवाच खरं तर त्यांनी 6 महिन्यापूर्वी केलं होतं. महिन्याभरापासून ते सातत्याने म्हणत होते की आम्ही मुंबईत येणार आहोत, या तारखेला येणार आहोत. पण आत्तापर्यंत सरकारने बहुधा मनोज जरांगे पाटील यांचं यावेळचं आंदोलन हे नेहमीप्रमाणे गांभीर्यानं घेतलं नाही की काय, अशी स्थिती आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारच्या पातळीवर सरकारने हालचाली सुरू केल्या. सुरू काय केल्या तर मुख्यमंत्र्यांनी त्यांचं स्वीय सहाय्यक म्हणून जे आहेत सुदामे, त्यांना मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आंतरवाली सराटीमध्ये पाठवलेलं होतं. कालचीच गोष्ट आहे की तुम्ही आंदोलन करू नका, तुम्ही मुंबईकडे येऊ नका, ही विनंती करण्यासाठी म्हणून ते स्वीय सहाय्यक आंतरवाली सराटीमध्ये गेले. पण मूळ प्रश्न असा आहे की स्वीय सहाय्यक जरी मुख्यमंत्र्यांनी पाठवलेले असले तरी स्वीय सहाय्यक काही कुठला निर्णय घेऊ शकत नाहीत किंवा ते कोणत्याही निर्णयाच्या बाबतीमध्ये ठामपणाने बोलू शकणार नाहीयेत. अशी सगळी स्थिती माहिती असताना स्वीय सहाय्यक तिकडे जाऊन काय करणार आहेत? तर काहीच नाही, केवळ एक चर्चा आणि कोणीतरी बाबा सरकारकडनं आम्ही पाठवलं, मुख्यमंत्र्यांकडनं आम्ही पाठवलं, एवढीच ती भूमिका. दुसरीकडे आज मराठा आरक्षण समिती जी स्थापन करण्यात आलेली आहे, ज्याचे अध्यक्ष म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांना करण्यात आलं. आता आज म्हणजे जेव्हा मनोज जरांगे पुण्यामध्ये पोचलेले आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये पोचलेले आहेत, तेव्हा आज राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा उदय सामंत असतील उद्योगमंत्री, हे मनोज जरांगेंची भेट घेणार आहेत. जर ही भेट त्या स्वीय सहाय्यकाच्या ऐवजी या दोघांनी घेतली असती, कारण या दोघांकडे निर्णय काय, मुख्यमंत्र्यांशी बोलून, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलून नेमका निर्णय काय घ्यायचा आहे, मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्याबाबत नेमकी भूमिका काय मांडायची आहे, हे खरं तर निर्णय हे दोघं घेऊ शकत होते किंवा हे घेऊ शकतात आणि ते अंतरवाली सराटीमध्ये गेले नाहीत. आता हे दोघं आज भेटणार आहेत. म्हणजे जेव्हा मी हा व्हिडिओ करतोय तेव्हाची आत्ताची बातमी अशी की पुढच्या एक 1.5-2 तासामध्ये यांची भेट होईल. आता या भेटीमध्ये हे दोघं भेटून काय करणार आहेत हा खरं तर प्रश्न आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, या वेळेला आम्ही आरक्षणच घेऊन येणार, त्याशिवाय आम्ही परत येणार नाही. आणि अतिशय योग्य आहे. आत्ता गेले 3 वर्ष मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषण करतायत, मोर्चे काढतायत, आंदोलनं करतायत. प्रत्येक वेळी सरकारनं मनोज जरांगे पाटील यांना काहीतरी आश्वासनं दिली आणि त्यानंतर सरकार पातळीवर काहीही झालेलं नाही. साधं पुढचं म्हणजे एक आपण म्हणतो ना, पान तरी हललंय का बाबा, अशी स्थिती आत्तापर्यंत तरी काही दिसत नाहीये. सरकारने त्या बाबतीमध्ये जर काही खरंच पावलं उचलली असतील तर ती सरकारने समोर आणावीत, परंतु तसं काही घडत नाही. त्यामुळे पुन्हा हे दोघं जाऊन चर्चा जर करणार असतील तर या चर्चेचा खरंच आता Maharashtra लाही कंटाळा आलेला आहे आणि मराठा आंदोलकांनाही कंटाळा आलेला आहे. किंबहुना त्यांचा आता चर्चेवरचा विश्वास उडत चाललेला आहे. अशी स्थिती सरकारच्या बाबतीमध्ये आपल्याला म्हणावी लागेल. आता मुद्दा हा आहे की सरकार पातळीवर एवढा विलंब का केला गेला, का केला जातोय? म्हणजे ही गोष्ट महिन्याभरापूर्वी करता आली असती, जे काल ते जागे झालेले आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना, बैल गेला आणि झोपा केला, अशा पद्धतीची परिस्थिती सरकारच्या बाबतीमध्ये आहे. काल ही मंडळी जागे झालेली आहेत आणि जरांगेंना अडवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. जरांगेंची एक साधी मागणी आहे. ही मागणी काय आहे? सरसकट कुणबी म्हणून आम्हाला आरक्षण मिळावं. जे आरक्षण तुम्ही विदर्भामध्ये आहे, विदर्भातल्या कुणबींना मिळत आहे, ते आरक्षण मराठवाड्यातले जे कुणबी आहेत, मराठा आहेत, त्यांच्या बाबतीत का नाही? म्हणजे एका राज्यामध्ये एका ठिकाणी एक न्याय तर दुसऱ्या ठिकाणी तो न्याय का नाही, ही पहिली त्यांची मागणी. दुसरं त्यांचं म्हणणं आहे की जर का मराठवाड्यातली मुलगी लग्न करून विदर्भामध्ये जाते आणि तिचा नवरा हा कुणबी आहे, तो आरक्षणाचं पात्र आहे, त्याला आरक्षण मिळत आहे, मग या मुलीला का नाही? अशा म्हणून सगळे सोयऱ्यांचा जो विषय जरांगे पाटलांनी मांडलेला आहे तो त्यामुळे मांडलेला आहे. हे अगदी साधं सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला समजून सांगितलं. मग आत्तापर्यंत आता 95, 90 का 95 लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. जरांगे पाटलांचं हेच म्हणणं आहे की आता ज्या नोंदी सगळ्या सापडलेल्या आहेत त्यांना आरक्षणामध्ये समाविष्ट करा ओबीसीमध्ये.
इथे हा सगळा तिढा निर्माण झालाय आणि सरकार, मी जसं म्हटलं तसं सरकारने हे गांभीर्याने घेतलं नाही. सरकार या मागणं एक वेगळं ध्रुवीकरणाचं राजकारण खेळू पाहत आहे, पण त्याचा फायदा सरकारला होणार नाही. काय ध्रुवीकरणाचं राजकारण आहे? तर ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये जुंपून द्यायची आणि आपला जो इलेक्शनमधला जो काही हेतू आहे तो साध्य करण्याचा प्रयत्न करायचा, अशा पद्धतीचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. पण यावेळी सरकारच्यावर या गोष्टी उलटतील अशी सगळी स्थिती आहे. मनोज जरांगे सातत्याने फडणवीसांना लक्ष्य करतायत. फडणवीस एक वाक्यही बोलत नाहीयेत. त्यांच्या मनात काय आहे हे आतापर्यंत काही आपल्याला समजू शकलेलं नाही. फक्त त्यांनी एवढंच परवा एक उद्गार काढले की शिवछत्रपतींच्या स्वराज्यामध्ये जर कोणी सण उत्सवांमध्ये जर कोणी बाधा कोणी आणली तर त्याचा ते निमपात करायचे. म्हणजे काय, तर आता या सण उत्सवांमध्ये जर का हा मराठा आरक्षणाचा मुद्दा गोंगावत मुंबईकडे येणार असेल तर त्याचा निपात करण्याचा विचार तुम्ही करताय का? तुम्ही याच्यातनं मार्ग काढण्याचा विचार कधी करणार आहात, हा प्रश्न जरांगे पाटील सातत्याने विचारतायत. आणि आता याच्या पुढची गोष्ट अशी आहे की यांचं आंदोलन रोखण्यासाठी दुसरा प्रयत्न काय केला गेला? न्यायालयाच्या पातळीवर उच्च न्यायालयाने अखेर मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या मराठा आंदोलकांना आंदोलन करण्याची परवानगी दिली आझाद मैदानावर, जी आधी नाकारली होती ती नंतर दिली. ती दिली तर काय दिली आहे? 5000 आंदोलक हे आझाद मैदानावर येऊ शकतात किंवा नाही, आणि त्याबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर 5 ते 6 गाड्यांचा ताफा हा फक्त आझाद मैदानावर असू शकतो, याच्या पलीकडे नाही. ही झाली पहिली अट. दुसरी अट तर आणखीन भारी आहे. ती भारी अशासाठी आहे की सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत एक दिवसाचं आंदोलन करायचं. आज जरांगेंनी स्पष्ट शब्दामध्ये हे सांगितलंय की एका दिवसासाठी, जर एका दिवसासाठी आरक्षण करायचं आहे ना, तुम्हाला एक आंदोलनाची परवानगी द्यायची आहे ना, हरकत नाही, या एका दिवसामध्ये आम्हाला आरक्षण देऊन टाका, आम्ही लगेच उत्सव करत माघारी जातो. अगदीच मुद्दा बरोबर बोललेले आहेत. पण जर आरक्षण देणार नसाल तर आम्ही आझाद मैदानावर हटणार नाही. आणि मग 6 नंतर जर तिथे आम्हाला थांबण्याची परवानगी नसेल तर मग हे आंदोलक थांबणार कुठे, हे जाणार कुठे? त्यांचे दिनचर्या जी आहे सकाळची, त्याच्यासाठी त्यांना जागा कुठे, याचा विचार केला गेला का या निर्णयामध्ये, कोर्टाने दिलेल्या निर्णयामध्ये? म्हणजे नेमकं चाललंय काय, कोणता डाव सरकार यातनं खेळू पाहतंय, साध्य करू पाहतंय? पण सरकार जर काही डाव खेळू पाहतंय तर दुसरी मी एक गोष्ट तुम्हाला आज सांगणार आहे. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा.
एक लक्षात घ्या, जर आरक्षण मिळालं नाही किंवा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारने काही चालढकल केली किंवा केवळ तोंडाला पानं पुसण्यासारखी आश्वासनं दिली तर यावेळी या सरकारला ते जड जाणार आहे. ते जड यासाठी जाणार आहे, आता आंदोलनाच्या मागून एक आवाज जो घुमू लागलेला आहे तो म्हणजे आता या राज्याला मराठा मुख्यमंत्री हवा आहे. एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस आज जरांगे स्पष्ट शब्दात म्हणालेत की आम्हाला देवेंद्र फडणवीसांवर राग नाही, आमचा द्वेष नाही, आमच्यात कोणतेही वाद नाहीत, प्रश्न आहे तो फक्त मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये. जर ते मिळत नसेल तर मात्र आम्ही सत्ता उलथवून टाकू शकतो. हे मनोज जरांगेंचं वाक्य आहे. सरकार उलथवून टाकू शकतो म्हणजे काय, एक लक्षात घ्या. दुसरीकडे आपण बघतो आहोत अजित पवारांचे जे काही नेते आहेत त्यांनी काही बॅनर लावायला सुरुवात केली आहे. देवेंद्र फडणवीसांना केंद्रामध्ये मोठं पद द्या आणि राज्यामध्ये अजित पवार यांना मुख्यमंत्री करा. आता हे सगळं याच दरम्यान घडतंय. दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत सातत्याने नाराज झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कायम आपल्या दरेगावात जायचे आणि आपण त्याच्या बातम्याही करायचो, आपण त्याच्यावर व्हिडिओही करायचो. पण काल दरेगावामध्ये एकनाथ शिंदेच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालं, पण एकनाथ शिंदे दरेगावी गेलेले नाहीत, ही अंडरलाईन करण्यासारखी हे मुद्दा आहे. याचं कारण असं आहे, आता याच्यातनं दोन गोष्टी आहेत. मुंबईमध्ये थांबून एकनाथ शिंदे हे फडणवीसांना असं दाखवू पाहतायत की आत्ताच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये मी तुमच्या बरोबर आहे, म्हणून मी मुंबईत थांबलोय. एक. दुसरं, जे काही आता सगळं या आंदोलनाच्या माध्यमातून जे घडतंय, आज कितीही झालं तरी मुख्यमंत्र्यांच्या भोवतीच हे सगळं वादळ घोंगावणार आहे. आणि या आंदोलनाच्या सुरुवातीपासून ते अगदी आत्तापर्यंत जर का तुम्ही पाहिलं असेल तर मनोज जरांगे पाटील हे सातत्याने देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत. दुसरी एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये चांगली म्हणजे गोष्ट जी आहे की जी एकनाथ शिंदेंना शांत राहून ती त्या गोष्टीकडे पाहतायत. शेवटी राजकारणामध्ये संधी आणि वाट आणि वेळ ही शोधावी लागते. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे दरेगावी न जाता ते आत्ता मनोज जरांगेंच्या बाबतीमध्ये बोलतायत की त्यांनी आंदोलन मागे घ्यावं, त्यांनी मुंबईत येऊ नये वगैरे वगैरे, सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे, आम्ही आरक्षण देणारच आहोत. पण या सगळ्या परिस्थितीवर एकनाथ शिंदे लक्ष ठेवू नयेत. जर का या आंदोलन चिघळलं, जर का मनोज जरांगे यांनी ऐकलं नाही तर परिस्थिती इतकी सुद्धा येऊ शकते की केंद्रातनं मुख्यमंत्री बदलाच्या गोष्टी घडू शकतात. देवेंद्र फडणवीस यांना केंद्रामध्ये चांगलं पद मिळेल, तो काही मुद्दाच नाहीये, वादाचा मुद्दा नाहीये. मग Maharashtra मध्ये मराठा चेहरा मुख्यमंत्रीपदी दिला जाऊ शकतो. आता ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आंदोलनाच्या मागणं देखील पडद्यामागे काय काय घडतंय, तर अशा काही गोष्टींच्या घडामोडी घडतायत. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आज मराठा चेहरा म्हटलं तर या सरकारमध्ये दोन मराठा चेहरा आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा आहेत, एकनाथ शिंदे आहेत आणि अजित पवार आहेत. आणि म्हणून अजित पवारांच्या नेत्यांनी बॅनर लावायला सुरुवात केली आहे. पण आता याच्यातला जर विचार केला तर कुणाचं पारडं जड आहे हा आपण एक विचार करूयात. अजित पवारांच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर अजित पवार मराठा चेहरा आहेत, अत्यंत कुशल, ज्याला म्हणतो आपण प्रशासनावर पकड असणारा व्यक्तिमत्व आहे. पश्चिम Maharashtra मध्ये दबदबा आहे. आज शरद पवारांची साथ सोडून ते आमदारांच्या संख्येसह महायुतीमध्ये आलेले आहेत. हे सगळं जरी असलं तरी जो एक आपण म्हणतो ना, जो मराठा समाज एक गठ्ठा मागे असणं, तर तशी स्थिती अजित पवारांच्या बाबतीमध्ये नाही. पश्चिम Maharashtra त जरी त्यांचा होल्ड असला तरी तो सर्वच ठिकाणी आहे असंही नाही. आणि पश्चिम Maharashtra वगळता आज मराठवाड्यामध्ये ती स्थिती नाही आहे, कोकणामध्ये ती स्थिती नाही आहे, मुंबईमध्ये ती स्थिती नाही आहे. त्यामुळे अजित पवारांच्या बाबतीमध्ये अजून मराठा म्हणून ते नेतृत्व इतकं मजबूत वाटत नाही. केंद्राच्या दृष्टीनं आपण हे सगळं बोलतोय, आपल्या मनाचं नाही बोलत होत. दुसरं, एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर सगळे फॅक्टर कसे आहेत बघा. एकनाथ शिंदे, अमित शहा यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. अमित शहा हे वेळोवेळी एकनाथ शिंदेच्या पाठीशी उभे राहतात. एक. दुसरं, एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्षाचा काळ मुख्यमंत्री म्हणून कारभार चालवलेला आहे. हा चालवत असताना अतिशय चांगला कारभार त्यांनी केलेला आहे. एक कॉमन मॅनची इमेज त्यांनी तयार केलेली आहे की जी लोकांना आवडली आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजना त्यांनी आणली की ज्या योजनेमुळे खरं तर ही महायुती भरघोस मतांनी निवडून आलेली आहे. त्याचप्रमाणे मराठा चेहरा. दुसरी गोष्ट, आज शिवसेना नाव चिन्ह हे एकनाथ शिंदेच्या बरोबर आहे. आणि ज्याला आपण म्हणतो की उत्तम पकड, ज्याला राजकारणावरची एक पकडही लागते आपल्या नेत्यांवरची. तुम्ही जर बघितलं आत्ता इतकं महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंना दाबण्याचे जरी प्रयत्न झाले, त्यांच्या मंत्र्यांना दाबण्याचे प्रयत्न झाले, नेत्यांच्या त्यांना मिळणाऱ्या फंडाच्या बाबतीमध्ये काही प्रयत्न झाले. तरीही आज एकनाथ शिंदेंना कोणी सोडून जाण्याची भाषा करत नाहीये. उलट एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये येणाऱ्यांची संख्या जास्त आहे. म्हणजे अशा पद्धतीची रणनीती किंवा अशा पद्धतीने माणसं धरून ठेवणं हा एकनाथ शिंदेंचा सगळ्यात मोठा गुण आहे. त्यामुळे जास्त करून जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदेंच्या बाजूनं मुख्यमंत्री होण्याच्या बाबतीमधला जो काही विचार आहे, मुद्दा आहे किंवा तशा काही हालचाली जर घडत असतील तर पारडं जड कोणाचं वाटतंय? एकनाथ शिंदेंचं वाटतंय. आणि त्यामुळे आपण केवळ हे एक मराठा आरक्षण म्हणून आंदोलन आहे म्हणून बघून चालणार नाही. आरक्षण तर हवंच आहे. मनोज जरांगे पाटील म्हणतात आरक्षण तर हवंच आहे, पण जर या आरक्षणाच्या आड कोणी आलं तर ही सत्ता आम्ही उलथवून टाकू. म्हणजेच या राज्याला एक मराठा चेहरा मुख्यमंत्री म्हणून पुढच्या काळामध्ये दिसायला हवा, अशा पद्धतीचं एक वातावरण या आंदोलनाच्या मागणं उभं राहताना आपल्याला बघायला मिळत आहे. आता मनोज जरांगे मुंबईत आल्यानंतर ते आंदोलन त्यांचं एक दिवसाचं झालं आणि समजा कोर्टाने परवानगी नाकारली तर मनोज जरांगे काय करणार, सरकार काय भूमिका घेणार, या सगळ्याच गोष्टींकडे आपलं बारकाईनं लक्ष असणार आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून आता या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने हाताळतायत हे बघणं फार महत्त्वाचं आहे की जरांगेंना आनंदित होऊन परत पाठवलं जात आहे, म्हणजे त्या जे त्यांच्या मागण्या त्या पद्धतीने एक ठोस भूमिका घेऊन हे सरकार काही मनोज जरांगेंशी वाटाघाटी करेल किंवा बोलणी करतील. जर असं काही चांगलं घडलं तर ती आनंदाचीच गोष्ट राहील, पण नेमकं काय घडणार आहे हे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला निश्चित कळणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्यासुद्धा जर काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. धन्यवाद.